आठशे रुपये, आठशे रुपये लिहू का?
खाली कोणता आहे?
सातशे रुपये करा. सातशे, आठशे, नऊशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये,
तेरा तेरा
तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये,
साडे तेरा चौदा
सात,
चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये,
पंचवीस
पन्नास,
चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये एक वार, चौदाशे पन्नास रुपये दोन वार, चौदाशे पन्नास रुपये तीन वार
तुम्ही
मिक्स आहे.
रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे,
पंधरा,
पंधरा
पंधराशे रुपये, पाच रुपये,
पाच
पाच झाले दोन तीन, पंचवीस रुपये, तीस रुपये,
पंचवीस, पन्नास,
पन्नास
पंधराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा.
बारा
जेटीसी शंभर, दोनशे, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे रुपये, साडे पाचशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडे
पाचशे,
सातशे
सहाशे रुपये, सातशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंचवीस रुपये, सातशे
साडे
पन्नास,
पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा. डबल एम आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे
एक हजार, तेरा,
चौदा
तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा. डबल टी पाचशे, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये होऊन घ्यायचे.
एक हजार तेरा चौदा पंचवीस पन्नास
एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये मांडू का?
साडे चौदा मांडा पंधरा
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा. भेटतो दोन पाचशे, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये,
भारी नाही काय पंधराशे मांडा पंधरा
पंधरा,
पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये करा.
पन्नास
डबल टी बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये,
घ्या भाऊ ते भाऊ
सोळा,
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा.
देऊन टाका.
डबल टी
याला काय म्हणते?
पाचशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, साडे पाचशे रुपये, श्रीकांत शेतकरी साडे आठशे रुपये, साडे आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये, हजार रुपये करा.
मा खाली खाली वर लगेच
बिट्टू दोनशे, तीनशे रुपये, पाचशे रुपये, साडे पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये करा. डबल एम सातशे, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक
एक हजार
एक हजार,
हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करा.
पंचवीस पन्नास
डबल टी तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये करा.
चौदा,
डबल टी दोनशे, तीनशे रुपये, पाचशे रुपये, साडे पाचशे रुपये, सहाशे रुपये, साडे सहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये, साडे सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा. डबल एम आठशे, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये,
.
रुपये, तेराशे रुपये, सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये मांडू गाडी रुपये, पाच रुपये, दहा रुपये, चौदाशे हा मिक्स आहे ते. चौदाशे वीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास रुपये करा डबल टी रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये.
पन्नास. एक हजार. एक हजार साडेबारा कसं काय होते?
आम्ही पक्के. बाराशे रुपये. हा काय चौदा?
चौदा. चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा बिट्टू शेठ. दोनशे तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे रुपये मांडू का?
आठशे करा. आठशे म्हणजे
आठशे रुपये, आठशे रुपये करा एकनाथ शेठ. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये करा डबल एच.
बोलणारे कमी नाही आपल्याकडे, बोलणारे नाही.
बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदाशे रुपये, साडे
तेरा,
पंधरा.
चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये एक वार.
पन्नास. मांडा. सोळा.
सोळाशे रुपये, सोळाशे रुपये करा माझा दोस्त बिट्टू. दोनशे तीनशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, सव्वा आठशे रुपये, साडे आठशे रुपये, आठशे पन्नास, नऊशे रुपये, नऊशे रुपये करा डबल एम.
नऊशे.
दोनशे तीनशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये करा डबल एम.
आठशे रुपये.
हे काय आठशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये मांडू काय?
चौदा.
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये करा डबल टी.
गोल्टा करा पुढे कंसात. कंसात गोल्टा करा.
पाचशे, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये.
एक हजार,
तो एक गाडी तेरा तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एक वार. तेराशे पंचवीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये करा किंवा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये करा डबल टी.
करा घरी करा. चौदा.
पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, साडेसातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये लेव घरी.
आठशे. नऊशे नऊशे ऑप्शन होणे का
पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये करा बिट्टू.
पंचावन्न.
दोनशे तीनशे रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये मांडू का?
बरं मांडा.
एक हजार रुपये, एक हजार रुपये करा भेटतो. एक हजार रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाच रुपये,
तेरा, चौदा,
दहा.
दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये मांडू का?
पंचवीस, पन्नास.
मांडा मांडा.
पंधराशे रुपये करा डबल टी. दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, सातशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकराशे रुपये, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बाराशे रुपये.
वर्गणी करा. सव्वा.
नाही नाही ते आम्ही
तेरा करून घरी मांडा ना आम्हाला काय.
हा, मग अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये घरी करा. बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये.